सम्राज्ञी पुऱ्या महाराष्ट्रात शोधून भेटणार नाही. मंजुळा, तू फक्त माझी हो. तुला या गुलछडीला काही कमी पडू देणार नाही. तुला या गुलछडीला काही कमी पडू देणार नाही.
पातळाचा पदर सोड हरामखोरा,
नाहीतर काय करशील?
काय करशील?
इथं तुझा पातळ फाडेल.
आबरूचा मी काही सौदा मांडला नाही. पातळ असतं ते स्त्रीचं शरीर झाकण्यासाठी, तिची आबरू राखण्यासाठी, आणि या पातळाचा पदर असतो तो डोक्यावर घेण्यासाठी. मुकाट्याने माझा पदर सोडायचा आणि परत जर हात घातलास तर याद राख, खांद्यापासून तुझे हात वेगळे करीन.
हे समाजातले डायलॉग नको आहेत मला. गुमान माझ्या वासनेच्या थंड कर, नाहीतर कच्चे खाईन.
हो, त्याआधी तुझा स्वर्गाचा मी तिकीट फाडीन आणि तुला तिकडे पाठवीन. आठव ती भयान रात्र, ते लपवलेले सत्य.
कसलं सत्य? सत्य आणि असत्याचा तराजू कधी मी हातात धरतच नाही.
असं तर ऐक मग, त्या सत्याचा मीच उलगडा करते. आठवत असेल ना तुला ती 20 मार्च 2000 सालची रात्र, त्या अमावस्येची रात्र. त्या रात्री बरंच काही भयंकर घडलं होतं. त्या रात्रीच्या गर्भाशयात एक पापाचा सोम माजला होता, आठव.
म्हणजे म्हणजे तू ती समाजगिरी नाहीस, याच गावची तू.
होय होय, मीच ती मनीषा सूर्यवंशी, मी या गावची सून. गावात आमचा छोटासा संसार होता. 10 वर्ष झाले या गोष्टीला. माझं नुकतंच लग्न झालं होतं. हातात हिरवा चुडा, कपाळी कुंकू, गळ्यात मंगळसूत्र असं सुवासनीचं लेणं घेऊन मी संसार करत होते. सुखाने माझा संसार चालू होता. पण 6 महिन्यातच माझ्या सुखी संसाराला नजर लावलीस तू.
काय झालं त्या रात्री?
त्या काळ्या कुट्ट रात्रीने माझ्या आयुष्यामध्ये अंधार करून टाकला. माझा नवरा भोळा भाबडा रात्री 12च्या दरम्यान तुझी ती चांडाळ चौकडी 12 वाजता माझ्या घरात जबरदस्तीने घुसली. त्या चांडाळ चौकडीचा म्होरक्या तू. त्या माणसाने माझ्या नवऱ्याला बळानं दारू पाजून पाजून त्याचा खून केला. माझ्या तोंडात कमळाचा गोळा कोंबला.
नाही, ही रचलेली कथा आहे, हे सगळं खोटं आहे.
नाही नाही, हे सगळं सत्य आहे आणि सत्य सूर्याच्या तेजाप्रमाणे स्वच्छ आहे. अरे मग तुमच्या या गावगुंडाच्या टोळीने माझ्यावर पाशवी बलात्कार केला. त्यांनी अनेक प्रकारचे माझ्यावर अन्याय अत्याचार केले. अगदी मी बेशुद्ध पडले तरी मी नाना प्रकारचे त्यांना विरोध केले, पण त्या नालायकांनी माझं काय ऐकलं नाही. माझ्या शरीराचे लचके तोडले.
मग पुढे काय झालं?
मी बेशुद्ध पडले. माझ्या कपाळाचं कुंकू पुसलं गेलं होतं, हातातील बांगड्या फुटल्या होत्या. त्याच ठिकाणी मेली अशी समजून मला उचलून नदीत फेकून दिली. नदीचा प्रवाह वाहत होता, त्यात मी वाहून गेले.
मग पुढे काय झालं?
मग पुढे अनामिक ठिकाणी नदीच्या किनारी पुन्हा सकाळ झाली. त्या सकाळच्या वेळी तमासगीर लोक नदी किनारी आंघोळीसाठी आली होती. सकाळची वेळ, तमाशातील लोक आंघोळ करत असताना त्यांनी मला पाहिलं आणि मला पाण्यातून बाहेर काढलं आणि मला जीवदान दिलं.
म्हणजे तू त्यावेळेस जिवंत होतीस?
होय. अरे देव तारी त्याला कोण मारी. माझ्या अंगात जीव होता ते पाहून त्या लोकांनी मला कराडला दवाखान्यात घेऊन गेले. माझी तब्येत चांगली केली.
त्या तमाशा फडाचं नाव काय होतं?
त्या तमाशा फडाचं नाव होतं छाया माया मुंबईकर. त्या दोघी बहिणींनी मला नाचायला शिकवलं. त्यांच्या तमाशाच्या फडामध्ये मला नाचायला घेतलं. आज 10 वर्ष झालं मी त्यांच्या तमाशाच्या फडामध्ये काम करते. त्या दोघी बहिणींचे माझ्यावर फार उपकार आहेत. त्यांचा भला मोठा मुंबईमध्ये तमाशा आहे. थिएटरला त्यांची संगीत बारी होते.
तू म्हणजे तूच ती मनीषा सूर्यवंशी. पण मला चांगलं आठवतंय, तिच्या गालावरती तर तीळ नव्हता आणि तुझ्या गालावरती मात्र तीळ आहे. याला पुरावा काय?
अरे पुराव्याशिवाय मी बोलतच नाही. मीच मनीषा सूर्यवंशी उर्फ मंजुळा. बाप पट्टी का ओळख
होय, तूच ती मनीषा सूर्यवंशी. मी तुला आता चांगलंच ओळखलंय, पण ती चौकडी कुठे आहे आता?
स्वर्गात. रणजित, स्त्रीच्या कुंकवामध्ये सूर्या एवढी ताकद असते. स्त्रीचा कुंकू सूर्यासारखं लाल भडक असतंय. तुमच्या त्या चौघांच्या टोळीने माझं कुंकू पुसलं आणि मी बनले जहरी नागिन. चवताळलेली सुडाने पेटलेली नागिन बनले.
त्या 5 जणांची नावे तुला माहित आहेत का?
हो नक्कीच. या जरी नागिने पहिला डंक मारला तो सख्याला, सख्या मेला. दुसरा कडाडून डंक मारला तो राख्यावर, राख्याही मेला. मग तिसरा आणि चौथा डंक मारला तो सोम्या गोम्यावर, ते दोघे सुद्धा असे तडपडून तडपडून मेले. आणि पाचवा विषारी डंक केला तो तुझा मित्र मुकुंद, सध्याचा तुझा वैरी, त्यालाही मी संपवला. आता त्या टोळीचा म्होरक्या राहिलाय फक्त तू.
नाही नाही मंजुळाबाई, मला माफ कर, वाचव मला, मला जीवदान दे. वाटलंच तर माझ्याजवळील भरपूर पैसा, अडका, सोनं नाणं सगळं देतो तुला, पण माझा जीव वाचव, मला मारू नकोस.
अरे आग लावतोय त्या पैशाला. तू माझ्या संसाराचं वाटोळं केलंस, माझं कुंकू पुसलंय, माझ्या या पायात घुंगरू आले ते तुझ्यामुळं, म्हणून आता मी तुला ठार मारून टाकणार आहे.
नको नको मंजुळाबाई, मला माफ कर.
माफी कुणाला मागतोस?
मंजुळाबाई नको नको, मला गोळ्या घालून मारू नको, मला माफ कर मंजुळा, मला माफ कर.
नाही माफ करणार, नाही माफ करणार, नाही माफ करणार. मेला, मेला एकदाचा. ही नागिन, जरी नागिन, या विषारी नागाला मी संपवला. या गावाला विषारी विळख्यातून मी एकदाच मुक्त केलं.
मंजुळाबाई, तू माझ्या धन्याचा खून केलास, हे बरं नाही केलंस.
हे बघ, तू निष्पाप आहेस, तुझा यात काही संबंध नाही. मुकाट्याने निघून जा.
नाही बाई, मी माझ्या मालकाच्या खुनाचा बदला मी घेणार.
अजून सांगते मुकाट्याने जा.
सुटली नाही.
नाही नाही का? हे आला मोठा मालकाला वाचवायला. अरे स्त्री ही या जगाची नारी, पवित्र नारी आहे ती. तिला मान द्या, तिला सन्मान द्या, तिच्यावर अशी वाईट वेळ आणू नका. तिला असे पापी कृत्य करून जरी नागिन बनायला भाग पाडू नका. स्त्रीला माना पाण्याने वागवा, एवढीच या मंजुळाची विनंती आहे. भोगा आपल्या कर्माचे फळ.